आपला परिचय द्यायचा आहे.
Good morning sir.
Good morning, good morning.
Sir.
Yes, कुठून बोलताय सर आपण? आपला नेटवर्क चॅलेंज दिसतोय. ओके, बाय बॅकग्राऊंड काय करता सुभाष सर?
मी प्रायव्हेट कंपनीमध्ये अकाउंटंट आहे सर.
प्रायव्हेट कंपनीमध्ये अकाउंटंट काम करताय. कोणी इन्व्हाइट केलेलं आहे या ठिकाणी? आपले कोच कोण आहेत?
घनश्याम रोकडे सर आहे सर, डिगोरीवर.
ओके, आणि कधीपासून जॉईन करताय बरं सुभाष सर या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
मी 28 फरवरी पासून चालू केलं सर.
28 फरवरी पासून. आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला होता?
चॅलेंजेस बहुत मोठे होतं सर. मला ऍसिडिटीचे बहुत भयंकर त्रास होता सर.
ऍसिडिटीचा भयंकर त्रास होता. त्याबरोबर अजून काय चॅलेंजेस होते?
वजन पण वाढलेलं होतं माझं.
वजन वाढलेलं होतं, ऍसिडिटीचा त्रास होता, अजून काही होतं?
ऑफिसमध्ये बसायला वगैरे बहुत त्रास होत होता मला. बेल्ट लावत
बेल्ट लावावा लागत होता.
पोटाचा
ओके.
कमरेचा बेल्ट.
ओके, मग कमरेचा बेल्ट किती वर्षापासून चालू होता सर?
2 वर्षापासून मला कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे करायचं असलं तर मला बेल्ट लावल्याशिवाय ट्रॅव्हलिंग करता येत नव्हतं सर. म्हणजे अर्धा तासामध्ये माझे पाठ दुखणं वगैरे चालू व्हायचं.
ओके, एवढा सारा त्रास किती वर्षापासून होता सर एवढा?
ऍटलीस्ट 2 वर्ष होतं सर.
ओके, आपण बाय बॅकग्राऊंड अकाउंट डिपार्टमेंटमध्ये वर्क करताय, अकाउंटंट आहात सर. मग हे कमी करण्यासाठी काही प्रयत्न चालू होते की नाही या अगोदर?
हा सर, मी योग नृत्य परिवाराला जॉईन झालो होतो चंद्रपूर शहरामध्ये.
ओके.
पण त्याच्यामुळे थोडा तात्पुरता आराम होता, पण सकल संतुलित आहार न मिळाल्यामुळे तिथे फक्त एक्सरसाइज करायचं सर, पण प्रॉपर मला न्यूट्रिशनची जानकारी नव्हती त्यावेळेस.
ओके.
आणि डेली चालतं जसं नॉर्मली चालतं लोकांचं, लिंबू पाणी घेणं,
येस.
गरम पाणी पिणे, ते ते घेऊन शहद पाणी घेणे, पण त्यामुळे तेवढा काही फायदा नाही झाला.
मग या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर काय बेनिफिट मिळालाय सर आता आपल्याला?
माझ्या ऍसिडिटीचा टोटल त्रास संपला सर, एकही नाही यार. एक हप्त्यामध्ये तो ऍसिडिटी कमी व्हायला लागली माझ्या.
ओके, एक हप्त्यामध्ये तुमच्या ऍसिडिटीचा त्रास पूर्णपणे गायब झाला. आणि कधीपासून होते ऍसिडिटी आपल्याला?
आधीचा त्रास होत नाही, मी बेल्ट वगैरे आता लावत नाही. मला 1 महिने 22 दिवस झाले.
येस, 1 महिना 22 दिवस झाले.
आता
आता बेल्ट लावायची गरज पडत नाही आता.
माझा आता 1 महिना 20 दिवसामध्ये ऍटलीस्ट 6 किलो कमी झालाय.
6 kg fat loss पण झालंय, आता बेल्ट लावण्याची गरज नाही, त्याबरोबर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम गायब झालाय. एवढा सुंदर असं ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलंय सर. वाटलं होतं का सुरुवातीला या ठिकाणी जॉईन होण्यापूर्वी की होऊ शकते एवढं छान असं बेनिफिट?
आणि सगळ्यांचे एक्सपिरियन्स ऐकून असं वाटत होतं काही पॉझिटिव्ह आहेत सगळं काही आणि काहीतरी त्याच्यामध्ये.
येस.
येस.
सकल संतुलित आहार जो अमृत सारखा आहे, ते घेतल्यानंतर त्याचे रिझल्ट अमेझिंग आहे.
येस, सकस संतुलित आहाराला सर अमृत आहे असं म्हणतायत थोडक्यामध्ये आणि ते घेतल्यानंतर 100% बेनिफिट हा मिळतोच.
आणि
येस.
माझी विनंती आहे की नवीन काही असतील त्यांनी घेतलं पाहिजे, याचा अनुभव घेतला पाहिजे. निदान एक महिने तरी करून
येस, नाही. येस.
केल्यानंतर त्यांना
येस.
मी स्वतः केलेलं आहे.
येस, नक्कीच सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. सकस संतुलित आहारामुळे तुमचं 6 kg fat loss झालंय, ॲसिडिटी 8 दिवसामध्येच गायब झाली. त्याबरोबर आता तुम्हाला बेल्ट लागत होता जो कमरेला होता, तो बेल्ट पण कमी झालाय, म्हणजे लावत नाही आता. तर म्हणजे किती प्रमाण, किती पर्सेंट म्हणजे तुमचा जो ह्याचा बेल्टचा जो प्रॉब्लेम आहे, बॅक पेनचा वगैरे प्रॉब्लेम, तो कमी झालाय असं वाटतंय आपल्याला, किती पर्सेंट?
टोटल 100% झालाय सर. ॲसिडिटी 100% झाली आणि कमरेचा त्रास, पोटाचा त्रास एकदम कमी झाला सर.
क्या बात है, खूप खूप अभिनंदन.
मला ॲसिडिटी मला दोनदा ॲडमिट व्हावं लागलं सर. मी म्हणजे एकदम मृत्यूच्या दारामध्ये गेलेलो होतो. मला जीवन म्हणजे एकदम छातीपर्यंत ॲसिडिटी व्हायची, मग असं वाटतं श्वास घ्यायला मला त्रास होतो सर.
ओके, म्हणजे एवढा जास्त त्रास ॲसिडिटीचा होता आपल्याला.
हा सर, एकदम स्टूल लॉक झालं होतं, त्याच्यामुळे माझा काही गॅस वगैरे ना आतमध्ये जायचं आणि बाहेर जायचं, अशी परिस्थिती झाली होती सर.
काय सांगितलं होतं डॉक्टरांनी त्यावेळेस आपल्याला?
सोनोग्राफी केला सर त्यावेळेस.
येस.
एंडोस्कोपी केला. एंडोस्कोपीमध्ये काही दिसले नाही, त्याच्यामुळे काही आढळून नाही आले.
येस.
त्यांनी स्टूल वगैरे खाण्यापिण्याचा असं काही त्रास सांगितला मला त्यांनी. थोडं मसालेदार वगैरे खाऊ नका असं म्हटलं.
येस.
मी खात नव्हतो. मला साधी वरण पचन नव्हते सर. मी काकडी खाल्ल्या तरी पण ॲसिडिटी होते. काकडी ते एकदम नॉर्मल आहे सर, त्याच्यामध्ये 80% पाण्याचे प्रमाण आहे, पण काकडी पण खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी व्हायचं.
क्या बात है. एवढा जास्त त्रास होता, म्हणजे साधं वरण असेल, साधी काकडी असेल, साधी खाल्ली तरी त्यांनी सुद्धा एवढा जास्त त्रास होत होता. तर काय सांगाल बरं, ह्या सगळ्याबद्दल कशामुळे शक्य झालं एवढा सुंदर?
सगळ्याबद्दल सर 100% आपले कोचचे मार्गदर्शन, 80% आपलं सकल संतुलित आहार आणि 20% हे माझे स्वतःचे वर्कआउट सर. आणि हे सर्व काही अमेझिंग इफेक्ट झाले हे गोल्डन स्टार फॅमिलीमुळे झालंय. तर या गोल्डन स्टार फॅमिलीचा खूप खूप धन्यवाद सर.
येस, खूप खूप अभिनंदन सर. आणि अजून किती फॅट लॉस करायची सर?
आणखी ॲटलिस्ट 8 किलो कमी करायचं सर. आयडियल वेटवर यायचं आहे मला.
येस, वाटतं का होऊ शकतं या ठिकाणी राहिलेला 8 kg बद्दल?
होईल सर.
येस. खूप खूप अभिनंदन सुभाष सर आणि खूप अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे सरांचा. 8 दिवसामध्ये ॲसिडिटी गायब झाली.
आणि 6 kg fat loss झाले. त्याबरोबर त्यांचा सर्वात महत्वाचा मेजर प्रॉब्लेम ॲसिडिटी आणि कमरेचा होता, तर तो सुद्धा त्यांचा नॉर्मल झाला. 100% बेनिफिट मिळालाय असं म्हणता येईल सर. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की सुभाष सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतात. त्यांनी जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराचं योग्य नियोजन केलं, 80%, 20% वर्कआउट केलाय गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि 100% त्यांच्या कोचचं घनश्याम सरांचं मार्गदर्शन घेतलंय आणि त्यामुळे हा त्यांच्यामध्ये झालेला बदल आहे. धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला असंच हेल्दी आणि हॅपी लाईफस्टाईल जगण्यासाठी.
Sir.